नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
तीनशे पंच्याण्णवी शिवजयंती सर्वत्र उत्साहात जल्लोषात साजरी करण्यात आली. शिवजयंतीनिमित्त विविध ठिकाणी विविध कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले होते. डोंबिवलीत मावळा स्वराज्य प्रतिष्ठानतर्फे नाविन्यपूर्ण विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावरती आधारित पुस्तके शालेय विद्यार्थ्यांना मावळा स्वराज्य प्रतिष्ठानतर्फे मोफत वाटण्यात आली. मावळ्यांनी दुर्गाडी किल्ल्यावरून मशाल ज्योत आणून शिवज्योत मशाल दौड काढण्यात आली. संबर पोवाडा गायन झाले. सिंधुदुर्गाची प्रतिकृती उभारण्यात आली. सर्वच कार्यक्रमात मावळ्यांची मोठी मेहनत दिसून येत होती. छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र सगळ्यांसाठीच प्रेरणादायी असून शिवजयंतीनिमित्त संपन्न होणाऱ्या कार्यक्रमांमुळे मुलांना, विद्यार्थ्यांना आपली तत्त्वे, मूल्य आणि गौरवशाली वारसांची ओळख होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सल्लागार सचिन म्हात्रे, अभिजित येवले, मुकेश सोनावणे, प्रशांत मुळीक, सतीश बनकर आदींचे मोलाचे सहकार्य लाभले.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! हर हर महादेव!
आहे. मावळा स्वराज्याचा प्रतिष्ठान हे आमचं चौथं वर्ष आहे. अ, महाराजांचं अ, शिवजयंती साजरी करायचं. शिवजयंती साजरी करायचा एक मुख्य हेतू असा आहे की लहान मुलांना महाराजांविषयी माहिती व्हावी, यासाठी आम्ही यावेळेला काही नवीन उपक्रम हाती घेतले. जसं शूर शिवबा हे पुस्तक जे आहे ते पाचशे शालेय विद्यार्थ्यांना आम्ही मोफत देतोय, त्यांना त्याची आवड व्हावी म्हणून. आणि पावनखिंडीचा देखावा आम्ही उभारला आहे आणि त्यासाठी नऊ फेब्रुवारीला आम्ही स्वतः काही जण गेलो होतो पावनखिंडीमध्ये, तिथून काही दगड आणि माती आणली, त्याचाच पूजनही अ, तुम्ही पाहू शकाल तर आम्ही इथे त्याचं केलेलं आहे. आणि संध्याकाळी पोवाड्यांचे कार्यक्रम आहेत. अशी सगळी रूपरेषा आहे. आणि नेहमी यामध्ये पावनखिंडीचा देखावाही आहे. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये मेन म्हणजे सल्लागार असतात आमचे सचिन दादा म्हात्रे. अ, मी त्यांना विनंती करेन की त्यांनी जरा सांगावं आणि पुढे आपल्याला कसं.
शिवजयंती जयंतीनिमित्त मी सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आज सगळ्यांना विनंती करतो की आज आमच्या स्वराज्य अ, मावळा स्वराज्य प्रतिष्ठानच्या वतीने खूप चांगले कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्यातला देखावा पावनखिंडीचा बघण्यासारखा आहे. तर जे ज्या ज्या ज्यांना कोणाला आजपर्यंत तुमची न्यूज भेटेल त्यांनी येऊन नक्की हे देखावा बघावा. देखावा आमचा हा द्वारकाधीश मिठाईच्या बाजूला संकेश्वर नगर समोर मानपाडा रोड, डोंबिवली पूर्व इथे आहे. जय शिवराय.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.